परत पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या आहेत, नगरपालिकेच्या आहेत. प्रत्येक पक्षाला वाटतं की ती माझ्या ताब्यात आली पाहिजे. आणि तुमच्या ताब्यात ती जर यायची असेल तर तुमच्या पक्षाची ताकद तिथं असली पाहिजे. आणि पक्षाची ताकद म्हणजे कार्यकर्ते. हे सगळे कार्यकर्ते कामाला लागली तर हा इतिहास बदलू शकतात. नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद. मग आता कार्यकर्त्याच्या पाठीमागे पक्षाने उभं राहायचं की त्या नेत्याच्या मागे पक्षाने उभं राहायचं की ते पक्षाने ठरवावं. माझ्या आयुष्यात काय घडलं ते घडलं. मी या सगळ्या पराभवाला सामोरे घेऊन परत उभा राहिलोय. माझ्यात काही फरक पडणार नाही. फरक पडेल तो पक्षामध्ये आणि कार्यकर्त्यांच्या मध्ये. माझी सगळ्या कार्यकर्त्याला विनंती राहणार आहे, तुम्ही तो हलगर्जीपणा केला याची किंमत तुम्हाला मोजावी लागेल. याची किंमत तुम्हाला, तुम्हाला गावची ग्रामपंचायत नको, गावची सोसायटी नको, अरे तुमच्या हातामध्ये ग्रामपंचायत असेल तर तुम्हाला गावात कोण विचारतं ते बघा. तुमच्या हातात सोसायटी नसेल तर तुम्हाला गावात कोण विचारतं ते करा. तुमची किंमत तुमच्या गावापासून सुरुवात होत आहे आणि मग तालुक्यात आणि मग जिल्ह्यामध्ये आहे. तुम्ही जो हलगर्जीपणा केला, तुम्ही जे त्याच्यामध्ये कुचराई केली, याची किंमत तुम्हाला नाही, तुम्हालाच फक्त मोजावी लागणार आहे. दिलीप मोहितेच्या जीवनामध्ये दिलीप मोहिते सरपंच झाला, दिलीप मोहिते जिल्हा परिषद सदस्य झाला, तीन वेळा आमदार झाला. आता राजकारणात काय आणखी काय मिळावं असं म्हणणाऱ्यापैकी मी नाही. आणि मी गारटकर साहेब याच्याकरता हा मेळावा बिलकुल बोलावला नाही की मला पक्षानं विधान परिषद द्यावी, आणखी पुढे बसवावं, याच्याकरता मेळावा बोलवला आहे. कार्यकर्त्याच्या भावना कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या की हे द्यावं. आणि तालुका हा अडीच ब्लॉकचा तालुका आहे, आठ ते नऊ लाख लोक या ठिकाणी राहतात. कदाचित पुढच्या एकोणतीसला दोन आमदार या तालुक्यामध्ये होतील. आणि मागच्या दाराने जाणं, भीक मागणं किंवा कुणाच्या पुढे हात पसरवणं हा दिलीप मोहितेचा स्वभाव पूर्वी नव्हता, आजही नाही, उद्याही नाही राहणार. आणि पक्षानं सन्मानाने वागणूक दिली नाही, मी घरी शांत बसेल, पण हात पसरायला अजिबात जाणार नाही, हेही मी आपल्या साक्षीनं सांगून ठेवतो. कारण शेवटी प्रत्येकाला स्वतःचा स्वाभिमान आहे. आम्ही पक्षाकरता त्याग केला, आम्ही नेत्यांच्या करता त्याग केला आहे. अनेकांना अंगावर घेण्याचं काम दिलीप मोहितेने केलेलं आहे. आणि त्याची जर पक्ष नेतृत्वाला किंमत राहणार नसेल तर नेता थांबला तर कार्यकर्ता थांबतो, कार्यकर्ता थांबला की पक्ष संपतो. पक्ष वाढवायचा आहे, कार्यकर्ता जिवंत ठेवायचा आहे, नेत्याला जिवंत ठेवायचं आहे, हे काम नेत्यांनी करावं एवढीच आमची या निमित्तानं विनंती राहणार आहे. अख्ख्या निवडणुकीमध्ये सगळी बाजी आम्ही आमच्या जीवाने लढलो. एकदा फक्त अजित पवारांची सभा झाली, दुसरा कुठलाही मोठा नेता आता जे आहेत ना त्यांना स्वतःच पडलं होतं. का भुजबळांना एवढी पदं आतापर्यंत दिल्यानंतर माझ्या तालुक्यात आली नाही? का धनंजय मुंडेला एवढी मोठं पद या तुम्ही आणला, लोकसभा विधानसभेला पडला, विधान परिषदेला दिलं त्याला, तुम्ही विरोधी पक्ष नेते पद दिलं. एखाद्या कार्यकर्त्याकरता तुम्ही एवढ्या पायघड्या घालता आणि ज्यांनी तुमच्याकरता एवढी जिगर लावली त्याचं काय? त्याची कुठेतरी जागा तुमच्या मनामध्ये असू द्या. एक दिलीप मोहिते वाढवल्याने कदाचित तुमच्यात काही फरक पडणार नाही, परंतु त्या कार्यकर्त्याच्या आयुष्यभर आयुष्यभरामध्ये राहतं. पण आपण ही दुश्मनी कुणाकरता घेतली त्याचं प्रायश्चित्त आम्हाला करायला लावू नका, एवढीच विनंती माझी या निमित्ताने कळकळीची आहे. मला काम सांगितलं नाही की हे काम तुम्ही माझं करा, मला जी दूरदृष्टी होती त्याबद्दल मी काम केलं. आपल्याला माहिती आहे शिरदाऱ्यापासून तर गुरुजपणीचा रस्ता दीडशे कोटी रुपये त्या कामावर आहे. का हो? ज्या भागानं मला आतापर्यंत नेहमी कमी मतं दिली तिथं कॉन्क्रीटचा रोड दिलीप मोहिते करतो. एवढं दिल्यानंतर सुद्धा खडूसनं मला कमी मतं द्यावी, तर माझ्या मनामध्ये ती नव्हती. ज्या सातकर स्थळामध्ये मी राहतो, आरबुजवाडीचं कल्याण होईल असा रस्ता आणि पूल टाकला, त्यांनी सुद्धा कमी मतं द्यावी. या घेण्याचं अख्खा कायापलट करण्याचं काम दिलीप मोहितेने केलं, वाड्याचं कायापलट करण्याचं काम केलं, आंबोलीचं कायापलट करण्याचं काम केलं. या लोकांनी सुद्धा विसरावं याचा आश्चर्य मला वाटतं. असतील तुमच्या गावात मतभेद, ग्रामपंचायत असतील, सोसायटीवर असतील, ते नेत्यावर असतील, पण त्याचा राग दिलीप मोहिते तुम्ही काढावा. अरे एवढी तुमच्या पेच्यामध्ये किती तुमच्या बुद्धीमध्ये मध्ये ह्या अशानं मग आज आपल्याला माहिती, मला बाबाजी काळ्यातल्या घरातला एक माणूस नाही की तो कॉन्ट्रॅक्टर नाही. परवापासून सुरुवात झाली जिल्हा परिषदेमध्ये मीच आणलेल्या कामाचं, हे काम ह्याला द्या, हे काम त्याला द्या, ही आता सुरुवात आहे. एक भाचा तहसीलदारकडे जाऊन बसला, म्हणला तुम्ही दर महिन्याला आमदाराला किती देत होता, ही सगळी वसुली माझ्याकडे दिली, तुम्ही मला किती दर महिन्याला देणार? अरे माझ्या आयुष्यामध्ये मी तहसीलदारकडे एक रुपया कधी घेतला नाही. झाली सुरुवात तुमची. आणि म्हणून लोकांचे लोक म्हणायचे बाबाजी काय म्हणत होते ना, आता ते आणखी फायदा होते. आता तर काय बाबाजी काळे आम्ही तालुक्याचे वाटोळे ठरलंय आता. आमचं कर्ज देण्याचं फिटणार आहे की नाही? मला देवधारे साहेबांना मी परवा फोन झाला, अहो म्हटलं साहेब तुम्ही तुमच्या पतसंस्थेचं, ते म्हणले पंचायत समितीला उभा होतो त्यावेळेला माझ्याकडे कर्ज घेतलं आणि परत जिल्हा परिषद आली, मला विनंती केली की साहेब तेवढं माझ्याकडे पैसे नाहीत, तुम्ही यावेळेला कर्ज भरा. ते म्हणले मी त्यावेळेला पैसे त्याचे चौदा लाख रुपये भरले, चौदा नाही पैसे अजून दिले नाही. माझ्या कुटुंबाचे मिळून चाळीस लाख रुपये. आणि तुम्ही मी आज सांगताय मला काय होणार आहे तालुक्याचा एकदा विचारा. आढळराव दादांनी मला सांगितलं त्या दिवशी की माझ्या संस्थेतनं कर्ज घेतलं, एक रुपया भरला नाही, निवडणुकीच्या काळात आला. मी सांगितलं म्हणजे पैसे भरल्याशिवाय मी एनओसी देणार नाही. साठ लाख रुपये भरून घेतले, ते म्हणजे आता मिळाले तेवढे मिळाले. राजगोड सहकारी बँकेत तर तेच झालं. आणि तुम्ही आज सांगताय पुढे तालुक्याचं भवितव्य काय ते एकदा बारकाईने विचार करा. आजही मी निवडणूक लढवली, इथून मागच्या निवडणुकीमध्ये कुणाचा रुपया राहिला तरी सांगा. आजही मी निवडणुकीत पराभूत झाले, कुठल्या कार्यकर्त्यांनी सांगावं की दिलीप मोहितेकडे माझा एक रुपया कधीच नाही. कोणाच्या रुपयाला मी निमताज झालो नाही. कुणा अनेकांना मदत केली. मोहीमध्ये गेले अनेक वर्ष बेकायदेशीर क्रशर चालू आहे. अधिकाऱ्यांनी बंद केले तर तुम्ही त्याच्याकरता वाटले करता, आणि दिलीप मोहिते निवडणुकीला लाग उभा राहिला तर तुम्ही विरोधकांना मदत करा. मी आज आमदार नसलो तरी सदस्य मार्गाने मला जे जे काही करायचं ते मी करणार आहे. जे स्वकीय आणि परकीय, स्वकीयांनी काय केलं आणि परकीयांनी काय केलं याची मला पूर्णपणे जाणीव. शरद काका तुमच्या सांगण्यावरून अनेकांची गोडाऊन वाचवली आपण. काय केलं होतं त्यांनी? ज्यांच्या ज्यांच्या उपयोगाला मी पडलो त्यांनी तरी त्याची जाणीव ठेवायला पाहिजे होती की आपला प्रपंच आपलं सगळं यांच्यामुळं चालतंय. अनेक जण बेकायदेशीर मुरमाची वाहतूक करत होत्या. मी कधी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवून त्यांनी सांगावे एखादी एक रुपया दिला. अनेकांचं पोटपाणी चाललं, दुर्लक्ष करण्याचं काम केलं, तरी तुम्ही अशा प्रकारचा निर्णय घेतला. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्ताने विनंती राहणार आहे. ठीक आहे ना, मी उद्या राजकारणात न बाजूला होईल असं अजिबात नाही. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी माझ्याकरता जीवाचं रान केलं त्याच्याकरता मी जीवाचं रान करणार आहे. पण पुढे राजकारण करायचं का नाही करायचं हा सर्वस्वी माझा. मलाही शेवटी माणूस आहे ना, गेले चाळीस वर्ष मी त्या लोकांच्या राजकारणात काम करतो. मलाही प्रपंच आहे, मलाही काहीतरी वाटतं सुख राहावं बघावं. एवढं घर बांधलं, मला घरामध्ये थांबता येत होतं. मी सकाळी गेलो की रात्री घरी यायचं. बायको सातत्यानं म्हणायचे कशा करता बांधले तुम्ही, जर माझ्या वाट्याला येत नसाल, इथं आपण चार क्षण बसू शकत नाही, कुठं परदेशामध्ये जाऊ शकत नाही, काही माझी परिस्थिती असताना सुद्धा मला जाता आलं नाही. माझी एक कंपनी होती, मला आणखीन कंपन्या वाढवता आल्या असत्या ना, व्यवसाय मला करता आला असता. मी कधीच माझ्या सुखाचा विचार केला नाही. काय तुमच्या सुखाचा विचार केला, तुमच्या उत्कर्षाचा विचार केला. तर माझी विनंती एवढीच आहे की तुम्हाला प्रत्येकाला स्वतःचं राजकीय भविष्य आहे. आपलं गाव आपल्या ताब्यामध्ये ठेवायचं की नाही, आपली सोसायटी आपल्या ताब्यात ठेवायची की नाही, मार्केट कमिटीवर तुम्हाला सामोरे जायचं की नाही, तुम्हाला उद्या पंचायत समितीला सामोरे जायचं की नाही, उद्या जिल्हा परिषद जायचं की नाही. तिकडे तर वाटून झाल्या, हा जिल्हा परिषद गट याला, तो जिल्हा परिषद गट त्याला, मार्केट कमिटी आमच्याला, तुमची एम I D C आमच्याला, वाटण्या झाल्या. तिकडचे रस्ते बंद आहेत, तिकडचं तुमच्या वाट्याला काही येणार नाही. आणि ही परिस्थिती उद्या राहील असं नाही, कारण आपल्याला माहिती आहे की तुम्ही एखाद्या ठिकाणी गेला आणि तुमचं काम झालं नाही तर माणूस रस्ता बदलतो. तसं काही काही आता मला फोटो येतात, काही कॉन्ट्रॅक्टर जाऊन भेटलेले, काही कार्यकर्ते इकडं आवर्जून यायचे पण तिकडे जाऊन भेटले, त्याचे सगळे फोटो येतात मला. समोरचा माणूस फार हुशार आहे, त्यालाही माहिती असतं की हा आपल्याकडे होता, तिकडे होता, तो मला आवर्जून फोटो पाठवतो. त्यामुळे माझ्याकडे सगळं झालंय त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा की कोण कोण भेटू आलं, गपचूप कोण भेटू गेलं, कोण गावात कोण आले की आवर्जून ताट ओळायला कोणी घेऊन गेलं, कोण कुठे भेटलं, सगळं आहे मला. काय असं नाही, लोकांना असं वाटतं शेवटी हा मोबाईल जेवढ्या फायद्याचा तेवढा तोट्याचा आहे. त्या आपल्या प्रत्येकाला कोणी ना कोणी विरोधक असतो, तो हळूच तुमचा फोटो काढतो आणि मला पाठवतो, बघा हा कसा आहे. मला खाली टीप मिळते, हा बघा हा कसा आहे, काल तुमच्याकडे होता आज कुठे आहे. मला हे सगळ्या गोष्टी माहिती असतात. मला खूप वेळा दिसायचं की ही माणसं आपली आहेत, ही किती आहे त्याची मला कल्पना, तरी सुद्धा तुम्ही किती लोकांवर विश्वास दाखवता हो. शेवटी ह्याच लोकांच्यातनं जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुम्ही अविश्वास दाखवू शकत होता. मला कार्यकर्ता म्हणजे अण्णा, पण तुम्ही त्याच्यावर विश्वास टाकताय तर तसा नाही. पाच विचारले नाही, पाच विचारले नाही, तू कुणाला मतदान केलं हे विचारलं नाही, मी काम करत राहिलो. कारण मला माहिती आहे की मी केलेली सगळीच कामं चांगली आहेत, मला खालचा नाही तर वरचा न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
आणि त्यात मी दैववादी विचारसरणीचा माणूस आहे. मी ते खोटं सांगत नाही. मी शाकाहारी आहे, पण मी सांगत नाही माझी शपथ मी कोणाचं दिलं नाही. जे आहे आहे माझी शपथ, खोटी माळा खोटा टिळा खोळी शपथ असं दाखवायचं मी वारकरी. आपल्याला माहिती की आपल्याला दोन डोळे असतात, समाजाला लाखो डोळे असतात, त्यांना सगळी आपली अख्खी हिस्ट्री माहीत असते. त्यामुळं ते आहे ते ओरिजिनल, मी आहे असा आहे. मी पूर्वी तसा होतो, आजही आणि उद्या तसा राहणार आहे. पूर्वी जसे काम करत होतो तसे आजही करणार आहे, उद्याही करत राहणार आहे. माझ्याकडनं कुणालाही अंतर राहणार नाही. फक्त आता माझा विचार राहू द्या, स्वतःचा करा, पक्षाचा करा आणि तालुक्याच्या विकासाचा विचार करा. एवढंच तुम्हाला विनंती करण्याकरता हा मेळावा भरवलाय. तुम्ही खचून जाऊ नका. मी खचलेलो नाही, खचणार नाही. परंतु आता आपला पराभव झाला म्हणजे आपलं सगळं संपलं असं अजिबात नाही.
Rupees forty received on PhonePe.
त्याला जिथं जिथं पाहिजे तिथं साम दाम दंड भेदभाव सगळ्या ताकदीनिशी देईल. आता जे मार्केट कमिटीत चाललंय ना, त्या आता काहीतरी काल जाऊन स्टे घेतला तात्पुरता, त्याला सगळ्यांना उत्तर मी देणार, काळजी करू नका. मी आमदार होतो, पदावर होतो म्हणून मला काही बंधनं होती, त्याचा परिणाम तसा मला भोगायला लागला असता तसा पक्षाला. आता मी मोकळा आहे, त्यामुळे सगळ्या प्रकारची उत्तर त्यांना दिली जाते. त्यांनी या गरजेमध्ये राहू नये. दिलीप मोहितेचा इतिहास त्यांना कदाचित माहीत नसेल की माझ्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी करून इथपर्यंत आलं. त्यामुळं त्या मला भीती आणि भय हे दोन शब्द माझ्या डिक्शनरीत नाही, राहणार बी नाही. यांना यांचे सगळ्यांचे हिशोब चुकते केल्याशिवाय दिलीप मोहिते थांबत नाही. त्यामुळं परत एकदा उभारी बांधा, कामाला लागा, भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. आपण सगळेजण फक्त कैलासरावने फोन केला आणि कार्यकर्ते त्याच्या फोनवर तुम्ही आला, मला कैलासराव तुम्ही फोन करा, मी म्हटलं मी नाही करणार. कार्यकर्त्याला माहिती आहे की अण्णांचा कधी या गोष्टीकरता फोन येत नाही, त्यामुळं आपण न फोन करता मी सुद्धा आपण नुसत्या निरोपावर आलात, फोनवर आलात, आपलं सगळ्यांचा आभार मानतो. आतापर्यंत ठेवलं तसं प्रेम आजही ठेवा, उद्याही ठेवा आणि पक्ष मोठा करा, अजितदादांच्या पाठीमागे उभं राहा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.